तो फणा काढत असतो. पाय पाय शेवटच्या गादी खाली सापडला बसेल. तर मित्रांनो, आज आपण एक वर्षभरानंतर इथं आलेलो आहे. तर चांदे कसर आहे इथं गुरसाळ यांची इथं घरी आलो होतो. एक वर्षी रा- रात्री दोनच्या दरम्यान आपण घरामध्ये याच घरात नाग पकडला होता. तर बघू शकता रानच्या वस्तीलेले आणि रात्रभर इथं आजवेल होतो.
हा.
या इथंच.
कुठं घुसला याच्यातच नाही.
याच्यातच ना. एक वर्षभरापूर्वी आपण रात्रीच्या टायमाला पकडला होता, नागच पकडला होता.
काय माय
हम्म. आता समीर याच कुळे हा गादीमध्येच होता रात्रीच्या वेळेस नाही का?
मला काय झालं काय? हा? लोकांचा आता मोठा आहे बरं का, काळा आहे एकदम.
काळा आहे का?
हा.
तुम्ही गडबडू नका फक्त.
हा.
तर मित्रांनो, आता सोबत समीर आहे, मी पण आहे. आम्ही तो रस्त्याने इतका प्रॉब्लेम लागला, गाडी पंक्चर झाली, लई राडे कुटण्याची कामं झाली आमची. पहिल्यांदा रेस्क्यू करायला यायचं नाही का, लय अडथळा, एकदम अडथळा पार करून आलेलो आहे. हे लाव हे.
हो, एक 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 जाऊ, बाहेर जाऊ दे यांना.
हा, थांबा. करा जमा रे. गादी घुसन बरं का नाही ते.
असं आतरू नाही.
ए, ते जा, ब- ब- बाहेर जाऊ दे लगेच त्यांना.
घुसन बरं का संतू नाही तर गादी.
आहे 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 आहे.
हे, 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 जमा जमा.
ते तिथे तिथे तिथे.
हे कोबरा बस. हा मित्रांनो बघा, एक वर्षानंतर आपण इथंच नाग पकडला होता रात्रीच्या वेळेस आणि आज परत नागच आहे इथं. एकदम बिग साईज कोबरा आहे. थांब समीर, समीर, समीर.
आणि काय करावं, कोबरे कुठून घेऊन राहिले बाई माय.
विषारी वर्गातला नाग आहे. पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं साप घराच्या आजूबाजूला आथरुणामध्ये इकडं तिकडं लपण्यासाठी येत असतो. खाली गेला, खाली निसटला त्यामुळे नागाची तो बे ए बा या नाही नाही, तर गडबडू नका तुम्ही, गडबडू नका का भूक राहू दे.
आता आता जमा बरं का. ए, पोरगी त्या अन्नाचा रे. मागं होईना मला बंद.
ए, थांब ना तू, काय करत नाही गडबड करू नका.
तर मित्रांनो बघू शकतात, गडबड, शांत बसा, शांत बसा, एक मिनिट शांत बसा, कालवा करू नका.
चालू करू नका, शांत.
तर मित्रांनो, समीरना रेस्क्यू केलेला आहे. दर उकराव दे आता.
चला चला.
तर एक वर्षानंतर आपण परत इथंच घरामध्ये एक नाग पकडलेला आहे, बिग साईज नाग आहे. त्यावेळेस एकटा रात्री दोन वाजता येऊन पकडला होता. यावेळेस जरा हुक राहू दे आता, मोबाईल बाहेर घे मोकळ्या मला.
आवाज आलाय पळाचा पुढं.
तर मावशीची पण भयभीत आता दूर झाली.
काय करावं रे दादा, काय करावं?
चला चला, एक जे घरातून बघू शकतात मोकळा पटांगणात आणला बाहेर. बाहेर वा, बाहेर वा. हा तुझ्या हातानेच लॉक करून टाक त्याला. दर नाही नाही जरी हो गया नाही कर ना. तर मित्रांनो बघू शकतात सगळे घरचे जमा झालेले. मावशी कुठे? घराच्या बाहेर घरात आहे का मावशी? तर
अरे त्याचे काय
अय, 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 काय?
बाई, काय करावं? उठून येतो काय नाही आमच्याकडे?
तर गुरसाळ वस्तीवर आलेलो आहे आपण इथं. मावशी तुमचं नाव सांगा ना पूर्ण, विसरलो मी आता.
माझं नाव ना जानकाबाई दत्तात्रय गुरसळ.
जानकाबाई दत्तात्रय गुरसाळ यांच्या घरी रात्री दोन वाजता एकदा पकडला, तर एक वर्ष झालं. आज एक वर्षानंतर परत आपण एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा मराठी नाग जातीला बघू शकतो.
हा, तिकडच मारा बॅटरी. हा.
बॅटरी हां. तर मित्रांनो बघू शकता त्यांची आता
तुम्ही सोडू नका, नाही तर आमचे पळत.
हा, आमच्या हलका व्हिडिओ काढता काढता.
व्हिडिओ काढता काढता मित्रांनो बघू शकतात नागाला ज्यावेळेस धोका चिन्ह वाटतो त्यावेळेस तो फाना काढतोय.
हा.
आता वातावरण इथं पावसाचं आहे, थोडासा फास्टमध्येच रेस्क्यू करून आपण निघून जाणार आहेत. तर यांना आपण अगोदर पण माहिती दिलेली आहे, त्याच्यामुळे एक तासभर यांनी एक दीड सव्वा तास सव्वा सातला मला फोन केला होता. आणि आता यायला आमच्या गाडीची पंक्चर पण झालेली आहे, फाट्यावर गाडी लावून दिली, त्यांनी घ्यायला आलेत भाऊ, ते पिवळं टी शर्टवाले ते भाऊ आपल्याला घ्यायला आले. तर आपण त्याला पॅक करू आता.
काय
हम्म.
नाही म्हणलं होता ना.
तर मित्रांनो बघू शकता जेव्हा नागाला धोक्यात चिन्ह वाटतं त्यावेळेस तो फाना काढत असतो. पाय पाय पाय. शेवटच्या गादी खाली सापडला, बसेल होता आता. तर बरणीत पॅक करून घेऊ आपण.
आलेले सगळे म्हणजे केला गेला.
द्या बरणी, बरणी त्या इकडे
ए, म्हणजे
बरणी द्या. काही नाही, काय घाबरू नका, घाबरू नका.
ते सगळे धरणारे तेव्हा ना तेव्हा ते सगळे जागेवर उभे राहिले, आपणच पळून राहिलो.
यांना दररोज
यांना सवयी आहे, आपल्याला काय सवय आहे का दादा? असं काय करतो हिंमत करून.
<laughs> सवय नाही आहे.
तुम्ही मारायचा ना याला, वय ना, तू मार ना आता तू.
एक साप पकड नाही नाही हा शांत.
आता काय माहिती, आता त्यांनी धरून.
हा.
तर मित्रांनो बघू शकतात गाडीची पण हालत बेकार झाली, पंक्चर झालेली आहे. या भाऊनी पंक्चर काय काढून ठेवलं नाही. <laughs> आम्ही वेटिंगला आहे परत इथं आता. गाडीची आज बेकार हालत झाली आमची. आज लांब रा जेवर कुंभारी साईडला येऊन बरीचशी आपले रात्रीच्या वेळेस
ओ यार, आवाज छोडत आहे.
आतेच सोबत समीर आलेला तर ती गाडीची आवाज सोडते भरतोय.
निघतोय डायरेक्ट.
रेस्क्यू करायला आलं का लय बरेचशी अडचणी येतात. तुम्ही मात्र भाऊ पंक्चर निघलेलं आहे, भाऊ पंक्चर काढायचं काम करतोय. तर टायर खोललेलं आहे पाठीमागची बाजू, बॅड लक झालेला आहे. त्यावेळेस गेल्या एक वर्षाभर पण आपण साप पकडला, त्यावेळेस पण बॅड लकच झाला होता रात्रीच्या वेळेसच. मित्रांनो बघू शकता एकदम बॅड लक आहे. काय माय माग आपले माग बॅड लक असतात बघा. खेळा केवढा निघाला, बरीचशी मेहनत केली भाईनी. आता पंक्चर काढायचं चालू आहे, वेळ पण भरपूर झालेला आहे.
अजून कुठं धरायचं का?
हा तिथं साय रेल्वे स्टेशनला आपल्याला आलेला आहे कॉल. पंक्चर आता कंप्लीट झाली फायनली. आता तो गाडीमध्ये फिट करत आहे. आजचा व्हिडिओ आपण केलेला आहे. कशी परिस्थिती परिस्थिती कशी आहे ती बिकट येते कधी कधी दिवसभर बॅड लक असतात रेस्क्यूसाठी, पण मग आपण कोणाच्या इथं हे करत नसतो, हलकाचीपणा करत नसतो. भाऊ आपले दर टायमाला आपले गुरसळ भाऊ आपल्याला फोन करत राहतात. यांच्या इथं हे कंटिन्यू साप वाचवायचं काम एकदम परफेक्ट असतं आपलं. त्यामध्ये आपल्या इकडं वाच प्रत्येक साप वाचला गेला पाहिजे.
हे गुरसाळ बंधू. आता गाडी फायनली पॅक करून आम्ही अ, आमच्या घराच्या दिशेने रवाना होऊ. आता व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तुला एवढं वाटलं का धरायला का?
जर का आपल्या परिसरात असे काही साप आढळले तर जरूर फोन करा. फक्त वेळेला <laughs> जसे आम्हाला संकटात येतो तसं आ- मदतीला पण धावून, आम्ही जसं धावून येतो तसं आम्हाला पण थोडंसं धावून मदतीला येत जात. छोट्याने लवकर आवरला तर पाऊस पण यायचा अंदाज आहे.